नमस्कार मंडळी, तुमचे Yash आणि Kavya's recipe या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण खमंग जाळीदार मस्त अशी ढोकळा करणार आहे. त्यासाठी दोन वाट्या हिरा बेसन घ्यायचे आहे. पिठामध्ये काही कचरा किंवा गाठी असू शकतात, म्हणून म्हणून चाळून घेणे खूप महत्त्वाचे आहे. इथे मी मोजून दोन वाट्या हिरा बेसन घेतलेले आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. एक कुकरच्या भांड्या एवढे ढोकळा तयार झालेला आहे एवढ्या पिठामध्ये. बघा, गाठी सगळे मी सोडून घेत आहे ते. आता हे पीठ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळे आपले थोडेसे काम वाचते, आपल्याला जास्त वेळ फेटायची गरज नाही. आता एक चमचा साखर घातलेले आहे, चवीनुसार मीठ, दोन हिरव्या मिरच्या, थोडेसे अद्रक बारीक करून घातलेले आहे. अद्रक आणि हिरवी मिरची घालायचे ऑप्शन आहे, परंतु अद्रक आणि हिरवी मिरचीने खूप छान चव येते. एक माप तेल घातलेले आहे, एक चमचा जिरे आणि थोडेसे हिंग, एक अर्धा ग्लास पाणी घातलेले आहे. पाणी जपून घाला, आवश्यक असेल तर मग अजून थोड्या वेळाने आपण घालू शकतो. आता हे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. मी हळद विसरले होते म्हणून एक अर्धा चमचा हळद घातलेले आहे. आणि हिरा बेसन ना खूप चिकट असतो, तो खाली चिटकून बसण्याची शक्यता असते, म्हणून एक थोडेसे फिरवल्यानंतर अजून एकदा चमचा फिरवा आणि मिक्सरला बारीक करून घ्या. खाली पीठ चिटकलेले होते. आता अजून एकदा मी फिरवून बघितल्यानंतर पीठ आपले ढोकळ्यासाठी रेडी झालेले आहे. बघा किती छान पीठ झालेले आहे. आता आपण हे एका भगोन्यात काढून घेऊया. त्याच्यानंतर एक पूर्ण इनोचे पाकिट आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि कंटिन्यू एक दोन ते तीन मिनिट आपल्याला पीठ फेटून घ्यायचे आहे. एकाच दिशेने आपल्याला फेटायचे आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू हळू पीठ आपले फुगत आहे. पीठ फुगले म्हणजे समजून घ्यायचे की आपण आपला ढोकळा छान रेडी होणार आहे, छान फुगून येणार आहे. बघा पीठ जो फुगत आहे, असे पीठ फुगत फुगतपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचे आहे.
हे होणे हे होतपर्यंत आपल्याला एक कढईमध्ये एक तांब्या भरून पाणी घालून त्याच्यामध्ये स्टँड ठेवून पाणी उकळायला उकळायला ठेवायचे आहे. आणि पीठ फेटले की लगेच एका भगोण्याला किंवा एका भांड्याला तेल लावून आपल्याला त्याच्यामध्ये हे पीठ घालून ठेवायचे आहे. मी एका भांड्याला तेल लावत आहे. नंतर ते पूर्ण सगळे पीठ ह्याच्यामध्ये घालून घेते आणि लगेच वेळ न घालवता आपल्याला वाफायला ठेवायचे आहे. वरती हवा न वाफ न जाण्यासारखे एक झाकण लावायचे आहे. तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करूया. एक माप तेल घेतलेले आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, थोडेसे तीळ, उभे उभे काप केलेले हिरव्या मिरच्या आणि एक चमचा साखर घालून फोडणी दिलेली आहे. आता थोडेसे पाणी घालायचे आहे आणि साखर विरघळपर्यंत जरा हलवून घ्यायचे आहे. आता आपली फोडणी पण रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे मी झाकण चेंज केले कारण मला वाटत होते की त्याच्यामधनं वाफ जाईल का, म्हणून मी दुसरे परात पालथे घातले होते. आता बघा आपला ढोकळा रेडी आहे. ते चेक करण्यासाठी एक चाकू किंवा एक चमचा तुम्ही त्याच्यामध्ये घालून बघा. पीठ लागत नसेल तर समजून घ्यायचे की ढोकळा आपले रेडी आहे. आणि आता थंड झाल्यानंतर एक किमान दहा ते पंधरा मिनिटांनीच आपल्याला भगोना पालथं घाला. तेल लावल्यामुळे लगेच सुटतो तो. बघा किती छान दिसत आहे ढोकळा. आता आपल्याला काप करून घ्यायचे आहे. हे सगळे प्रोसिजर आपल्याला आपले ढोकळा थंड झाल्यानंतरच करायचे आहे, गरम मध्ये करायचे नाही अजिबात. तुम्हाला हव्या साईज हव्या असलेल्या साईज मध्ये तुम्ही कट करा, लहान मोठे. मी एकदम इथे मीडियम साईजचे ढोकळा तयार केलेले आहे. वरून थोडे कोथिंबीर घातलेले आहे. नंतर आपली फोडणी दिलेले पाणी घालायचे आहे. ते पाणी आतपर्यंत पुरल्यानंतर आपल्याला ढोकळा खाताना घशात अडकण्याची किंवा जिभेला चिटकण्याची चिटकत नाही. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो ढोकळा. तुम्ही हे हिरवी चटणी किंवा टोमॅटोचे केचप सोबत खाऊ शकता.